नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग 17. आज कॉलेज कॅम्पसमध्ये तुफान गर्दी होती. 13 दिवसांवर परीक्षा आल्या असताना सर्व लेक्चर बंद करण्यात आले होते. इतकंच काय तर लायब्ररीमध्ये विद्यार्थ्यांना जाण्यास बंदी होती, म्हणून सर्व मुले चिडली होती. त्यात कहर म्हणजे अजिंक्यची रेस्टिगेट लेटरची झेरॉक्स बाहेर बोर्डवर लावण्यात आली होती. त्याला 3 वर्षांसाठी रेस्टिगेट केले होते, म्हणून मुलांचा राग अनावर झाला होता. कारण तो चुकीचं असं काहीच बोलला नव्हता आणि यावर्षीचं पारितोषिक त्याला मिळालं होतं. सर्व मुले अजिंक्यला समर्थन देत त्याच्या नावाने ओरडत होते. आतमध्ये सर्व मॅनेजमेंट कमिटी उपस्थित होते. आज नक्कीच काहीतरी होणार हे सर्वांना माहीत होतं. अजिंक्य आणि रमेश तिथेच होते. अजिंक्यला मनातून हेच वाटत होतं की आज कॉलेज त्याचं म्हणणं मान्य करेल, कारण अजिंक्य रेस्टिकेट झाला तर मुलं आंदोलन करतील आणि परीक्षेच्या काळात असं झालेलं कॉलेजला परवडणार नव्हतं. परंतु कॉलेज आणि लायब्ररी विक्रमने बंद करण्यास सांगितले आहे हे कोणालाही माहीत नव्हतं. गेटमधून 2 गाड्या आत आल्या. सर्व मुलांच्या नजरा गाडीच्या दिशेने वळल्या. त्यातली एक ब्लॅक मर्सडीज होती तर दुसरी व्हाईट ऑडी होती. मुलांचं लक्ष गाडीकडे होतं. कोणीतरी मोठी व्यक्ती आली आहे हे त्यांना समजलं होतं. दोन्ही गाड्या कॉलेज बिल्डिंगच्या गेटजवळ थांबल्या. एका गाडीतून 5 बॉडीगार्ड उतरले व त्यांनी मुलांना एका साईडला थांबायला सांगितलं. ब्लॅक मर्सडीजमधून ड्रायव्हर खाली उतरला. मुलं टक लावून पाहत होते. गाडीत कोण असेल हा विचार सर्वांच्या मनात येत होता आणि त्यातच ड्रायव्हरने दरवाजा उघडला आणि त्यातून विक्रमादित्य राठोड दिमाखात खाली उतरला. मुलं वेड्यासारखी त्याला पाहत होती. कितीतरी मुलींचं काळीज बंद पडायची वेळ आली होती. सर्व मुली श्वास रोखून त्याला पाहत होत्या, तर मुलं त्याच्या लूक आणि स्टाईलवर जळत होते.
एव्हाना नताशा पण आली होती. तिची तर नजरच हटत नव्हती. मोनिका आणि टीना तर आपण इथे कशासाठी जमलो आहोत तेच विसरल्या होत्या, कारण तो दिसतच तसा होता. ब्रँडेड थ्री पीस सूट, हातात महागडे वॉच, डोळ्यांवर गॉगल, दिसायला तो एखाद्या हिरोसारखा होता. हाय मैं मर जावा, फक्त एकदा एकदा याने माझ्याकडे पाहावं, काय कातील दिसत आहे, मोनिका मोठा श्वास घेत म्हणाली. ए गप ए, इथे सिच्युएशन काय आहे आणि तुला फ्लर्ट सुचतोय. पण खरंच यार काय कातील दिसत आहे. हा नक्कीच सर्व मुलींचा कत्ल करणार आहे, नताशा म्हणाली. भाई आले, शालिनी घाबरली होती, कारण आज इथे काहीतरी होणार हे तिला माहीत होतं. अरे हा हा हँडसम तुझा भाऊ आहे ना यार, किती लकी आहे तू जो तुझा असा भाऊ आहे. आमची सेटिंग लाव ना प्लीज, टीना म्हणाली. शालिनीने डोक्याला हात लावला. विक्रमने सर्व स्टुडंटवर नजर फिरवली व आतमध्ये निघून गेला. त्याच्यासोबत त्याचे बॉडीगार्ड होते. काय एंट्री मारली या विक्रमादित्य राठोडने यार, नशीब असावं तर असं, मॉन्टी म्हणाला. हा ना यार, नाहीतर आपण ह्याच्यासारखं बनायला आपल्याला 7 जन्म लागतील, समीर म्हणाला. तसा अजिंक्य हसला. काय रे, तू का हसत आहे? रमेश म्हणाला. तुम्ही काय बोलत आहात हे ऐकत होतो. त्याच्या नावापुढे राठोड आहे म्हणून तो रॉयल लाईफ जगत आहे. परंतु आपण लाईफमध्ये जे काही करणार आहोत ते स्वतःच्या हिमतीवर आणि कष्टाने कमवणार आहोत. 7 जन्म खूप लांब राहिले. मी याच जन्मात सर्व करून दाखवणार आहे, अजिंक्य निर्धाराने म्हणाला. सर्व मुलांना त्याचं कौतुक वाटत होतं. गर्दीतून वाट काढत अदिती तिथे पोहोचली होती. काय झालं? सर्वजण इथे का जमले आहात? अदितीने विचारलं. कारण आपला हिरो आला आहे. आता पाहू काय होतं ते, नताशा म्हणाली. अदितीला अजिंक्यला रस्टिकेट केल्याची बातमी समजली होती. अदितीला खूप टेन्शन आलं होतं. समोर अजिंक्य उभा होता. अदितीने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल होती, परंतु अदितीचे डोळे पाणावले होते. विक्रम राठोड आला आहे म्हणजे नक्कीच काहीतरी अघटित होणार हे तिचं मन तिला सांगत होतं.
अदिती अजिंक्यच्या जवळ आली. तिचे पाणवलेले डोळे त्याला पाहवत नव्हते. तिचा उतरलेला चेहरा पाहून त्याचं काळीज पिळवटून गेलं होतं. हे साजन, प्लीज असं नको ना करू. मला काहीच होणार नाही, अजिंक्य हळू आवाजात म्हणाला. तुला सांगितलं होतं ना, असं काहीच करू नको ज्याने तुला त्रास होईल, अदिती म्हणाली. परंतु इथे मला मात्र त्रास झालाच नाही. त्रास तर तुला होत आहे, तो पण माझ्यामुळे, अजिंक्य हसत म्हणाला. अदितीला त्याचं खूप कौतुक वाटत होतं. अशा बिकट परिस्थितीमध्ये तो शांत होता. त्याने हाताने तिला स्माईल अशी खूण केली. तशी अदिती मंद हसली. तू माझ्यासोबत असल्यावर मला कशाचीही भीती नाही. मी येईल त्या प्रसंगाला सामोरे जाण्यास तयार आहे, अजिंक्य म्हणाला. अदिती काही बोलणार, कॉलेजचा पिऊन बाहेर आला. अजिंक्य माने, तुला प्रिन्सिपल सरांनी आतमध्ये बोलावलं आहे, पिऊनने सांगितलं. अजिंक्य जाण्यासाठी वळला. अजिंक्य, अभिनंदन. काल तू प्ले जिंकला त्यासाठी, अदिती म्हणाली. अजिंक्य फक्त हसला, कारण आज कोणीही त्याचं अभिनंदन केलं नव्हतं. तो हसला आणि आतमध्ये गेला. त्याच्या पाठोपाठ रमेश पण गेला होता. मीटिंगमध्ये काय होणार आहे हे ऐकण्याची त्याला उत्सुकता लागली होती आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे अजिंक्यची काळजी होती. सर्वजण कॉन्फरन्स रूममध्ये जमले होते. रूमच्या मध्यभागी एक भला मोठा टेबल होता, ज्याच्या चारही बाजूला खुर्च्या ठेवण्यात आल्या होत्या. दरवाजाच्या शेजारी सोफे होते. प्रिन्सिपल, प्रोफेसर देसाई, आशुतोष, मॅनेजमेंटची माणसं आपापल्या जागी बसले होते आणि दरवाजाच्या अगदी समोर असलेल्या खुर्चीवर विक्रम बसला होता. त्याच्या पाठच्या भिंतीवर समाजसेवक आणि नेते यांचे फोटो लावण्यात आले होते. May I come in sir? दरवाजाच्या बाहेरून आवाज आला. Yes, come in, principal म्हणाले. अजिंक्य आतमध्ये आला आणि टेबलासमोर उभा राहिला. त्याच्यासमोर विक्रमादित्य राठोड बसला होता. दोघे आज पहिल्यांदा एकमेकांना प्रत्यक्ष पाहत होते. विक्रमची नजर अजिंक्यवर खिळली होती. व्हाईट कलरचा शर्ट, हाताचे स्लीव्ह्ज मुडपलेले, शर्टची दोन बटणं उघडी, ब्ल्यू जीन्स, सावळा वर्ण, डोळ्यावर आलेले केस आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचे काळे पाणीदार डोळे, ज्यामध्ये त्याची बंडखोर वृत्ती स्पष्ट दिसत होती. तो ताठ मान करून उभा होता. जे काही झालं होतं त्याचं त्याला थोडंसुद्धा गिल्ट नव्हतं. विक्रमला वाटलं होतं की तो खालीमान घालून येईल, जे झालं त्यासाठी माफी मागेल, परंतु हा मुलगा दिसतो तितका साधा नाही हे विक्रमला समजलं होतं. प्रोफेसर, अजिंक्य माने यांच्या रेस्टिकेट लेटरवर सही करा आणि त्यांना द्या. आजपासून हा मुलगा या कॉलेजमध्ये दिसता कामा नये, विक्रम निर्विकार चेहरा करत म्हणाला. बट सर, स्टुडंट ऐकणार नाही. परीक्षा जवळ आल्या आहे. याचा परिणाम मुलांच्या अभ्यासावर होईल, प्रिन्सिपल केविलवाण्या स्वरात म्हणाले. प्रोफेसर देसाई अगदी शांत होते. अजिंक्यचं ॲडमिशन त्यांच्या रेफरन्सने झालं होतं आणि त्यामध्ये तो असा वागला होता म्हणून सगळे त्यांना दोष देत होते. म्हणून ते शांत बसले होते. तुम्हाला यावर काही बोलायचं आहे? जर तुम्ही सर्वांसमोर आमची माफी मागितली तर कदाचित आम्ही तुम्हाला माफ करू, विक्रम म्हणाला. तसे अजिंक्यने विक्रमच्या नजरेला नजर भिडवली. माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही मिस्टर राठोड, कारण मी चुकीचं वागलो नाही. आणि रेस्टिकेट करण्याआधी तुम्हाला स्टुडंटना योग्य ते कारण सांगावं लागेल. विनाकारण तुम्ही मला काढू शकत नाही, अजिंक्य एका दमात म्हणाला. विक्रमला त्याचं असं बोलणं अजिबात आवडलं नव्हतं. आजपर्यंत कोणीही त्याच्या नजरेला नजर भिडवली नव्हती. त्याने रागात आपल्या हाताच्या मुठी आवळल्या. आम्हाला क्लॅरिफिकेशन द्यायची गरज नाही. आजपासून तू या कॉलेजच्या बाहेर, समजलं? आशुतोष रागात म्हणाला. राठोडकडून दुसरी काय अपेक्षा असणार? मी कॉलेज सोडून गेलो तर स्टुडंटला आवरणं कठीण होईल. एकदा पुन्हा विचार करा, नाहीतर आमच्या अटी मान्य करा, अजिंक्य म्हणाला. तसा विक्रम रागात चेअरवरून उठला.
आत्ताच्या आत्ता कॉलेज सील करा. मी हे कॉलेज बंद करत आहे, विक्रम मोठ्या आवाजात म्हणाला. तसे सर्वजण अवाक झाले. सर्वजण खुर्चीवरून उठले. सर्वांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. अजिंक्यला काय बोलावे तेच सुचत नव्हतं. सर प्लीज, तुम्ही हे काय बोलत आहात? लाखो मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, प्रिन्सिपल म्हणाले. हा विचार स्टुडंटने केला पाहिजे होता. स्टडी सोडून त्यांना रस्त्यावर आंदोलन करत फिरायचे असेल तर आमचा नाईलाज आहे, विक्रम म्हणाला. आम्ही पेरेंट्सला काय उत्तर देणार आणि मुलांची फीज घेतली आहे त्याचं काय? प्रिन्सिपलने विचारलं. पेरेंट्सला सांगा की तुमच्या मुलांना स्टडीपेक्षा समाजसेवा करण्याची जास्त हौस आहे. आणि राहिला प्रश्न फीचा, तर कोणालाही फी मिळणार नाही. त्यांना पाहिजे त्या कोर्टमध्ये जाऊन केस करायला सांगा. आशुतोष, आत्ताच्या आत्ता कारवाई करायला घे. विक्रमने आशुतोषकडे पाहिलं आणि जाण्यासाठी निघाला. जाताना त्याने एक नजर अजिंक्यवर टाकली. तो भ्रमिष्टासारखा उभा होता. खूप मोठी चूक केली. 3 वर्षच काय, आयुष्यभर तुला एकाही कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार नाही, विक्रम म्हणाला आणि निघून गेला. प्रोफेसर डोक्याला हात लावून बसले होते. लाखो मुलांच्या भविष्याचा प्रश्न होता. मुलांचं होणारं नुकसान ते स्वतःच्या डोळ्यांनी कसे पाहणार होते? अजिंक्यला काही सुचत नव्हतं. असं काही होईल याची त्याने कल्पना केली नव्हती. मोजक्या मुलांच्या स्कॉलरशिपसाठी तो लाखो मुलांच्या आयुष्यासोबत खेळणार नव्हता. मी कॉलेज सोडून जायला तयार आहे. प्लीज हे सर्व थांबवा. मी प्रॉमिस करतो, एकही मुलगा स्ट्राईक करणार नाही, अजिंक्य म्हणाला. हा विचार तू आधी करायला हवा होता अजिंक्य. आता सर्व काही संपलं आहे. आम्ही तुला वारंवार समजावून सांगत होतो, प्रिन्सिपल म्हणाले. तुम्ही काहीतरी बोला ना. राठोड तुमचं ऐकतील. प्लीज सर, कॉलेज बंद करू नका, अजिंक्य रडवेला होत प्रोफेसर देसाई यांना बोलत होता. प्रोफेसर देसाई यांनी रागात त्याला पाहिलं आणि त्याच्या खाडकन मुस्काटात मारली. सर्वांनी त्या दिशेला पाहिलं. चूप, एकदम चूप.
चूक माझी होती. आजपर्यंत मी तुला पाठीशी घातलं. आता जे काही होईल त्याला सर्वस्वी तू जबाबदार असेल. प्रोफेसर देसाई निघून गेले. अजिंक्य तिथेच उभा राहून विचार करत होता. त्याचे डोळे पाणावले होते. विक्रम आपल्या बॉडीगार्डसोबत बाहेर आला आणि गाडीत बसला. त्याची गाडी भरधाव वेगाने निघून गेली. अदिती खूप मागे उभी होती म्हणून तिला विक्रमचा चेहरा नीट दिसला नव्हता. विक्रमच्या पाठोपाठ रमेश बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग सांगत होता की काहीतरी विपरीत घडलं आहे. काय झालं रमेश? तुझा चेहरा का पडला आहे? समीरने विचारलं. बोल ना रमेश, काय झालं? अजिंक्यला जर यांनी कॉलेज सोडायला लावलं तर आपण स्ट्राईक करायची. अजिंक्य कुठेही जाणार नाही, नताशा म्हणाली. त्याची काही गरज नाही नताशा. विक्रम राठोडने कॉलेज सील केलं आहे. आजपासून कॉलेज बंद असणार आहे, रमेशने सांगितलं. व्हॉट? ते असं कसं काय करू शकतात? मुलांच्या फ्युचरचा प्रश्न आहे. आपण त्यांची कंप्लेंट करूयात. आपण फ्रीमध्ये शिकत नाही, मॉन्टी म्हणाला. काही उपयोग नाही मॉन्टी. ते राठोड आहे. ते काहीही करू शकतात. कायदा त्यांच्या हातातलं खेळणं आहे, रमेश म्हणाला. अदिती तर अगदी सुन्न झाली होती. आधी तिला फक्त अजिंक्यची काळजी होती, परंतु आता संपूर्ण कॉलेजला याची किंमत मोजावी लागणार होती. अदिती तिथेच बसून रडायला लागली होती. अदू, प्लीज शांत हो. तू असं केलं तर अजिंक्यला कोण सांभाळणार? नताशा म्हणाली. अजिंक्यने वकील व्हावं हे त्याच्या आई-बाबाचं स्वप्न होतं. आता त्याचं स्वप्न कसं पूर्ण होणार? हे सर्व तो आपल्यासाठी करत होता ना? अदिती अजूनही रडत होती. नताशा तिला शांत करत होती. तेवढ्यात अजिंक्य बाहेर आला. त्याने सर्व मुलांवरून नजर फिरवली. मी हे कॉलेज सोडून कायमचे जाणार आहे. कोणी माझ्या मागे स्ट्राईक करण्याचा विचार करणार नाही. मी राठोडची माफी मागायला तयार आहे. मी त्यांना रिक्वेस्ट करेल की कॉलेज बंद करू नका. माझ्या चुकीची शिक्षा मी तुम्हाला देणार नाही. माझ्यासाठी तुमचं भविष्य जास्त महत्त्वाचं आहे, अजिंक्य म्हणाला. पण अजिंक्य, आम्ही तुला. रमेश काही म्हणणार होता.
रमेश प्लीज, निदान तू तरी समजून घे. या सर्वांचा त्रास तुमच्या पॅरेंट्सला सहन करावा लागेल. तुम्ही त्यांना काय सांगणार आहात की एका अनाथ मुलाच्या संगतीत राहून आम्ही आमचं भविष्य पणाला लावलं होतं? त्यांनी तुमच्यासाठी किती स्वप्न पाहिली असतील. रमेश, तू तरी समजून सांग. अजिंक्यचा गळा दाटून आला होता. अजिंक्य जाण्यासाठी निघाला. अदिती त्याच्यामागे गेली आणि त्याचा हात पकडला. काहीही झालं तरी मी हे होऊन देणार नाही. तू तुझं लास्ट इयर कंप्लीट करणार आहे, ते पण याच कॉलेजमध्ये. अदिती निर्धाराने म्हणाली. तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं. अजिंक्यला खूप वाईट वाटत होतं. त्याने अलगद आपल्या बोटांनी तिचे डोळे पुसले. आज पहिल्यांदा अजिंक्य तिला स्पर्श करत होता. तू तरी खंबीर राहा. काहीही झालं तरी मी हे कॉलेज कधीच बंद होऊन देणार नाही. मला माझ्यापेक्षा तुम्हा सर्वांची जास्त काळजी आहे. अजिंक्य निघून गेला. अदिती त्याला जाताना पाहत होती. तिच्या खांद्यावर कोणाचा तरी हात पडला. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.